माळशिरस बायपास रस्त्यावर अंधाराचं साम्राज्य व एसटी बस सुसाट. गेल्या 2 महिन्यापूर्वी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरून प्रवासी पाहतोय बस स्थानकात वाट, एसटी मात्र बायपासने सुसाट या हेडलाईनखाली न्यूज प्रकाशित केली होती. या बातमीला महामंडळाने सोयीस्करपणे दुर्लक्ष केले आहे. आज ही एसटी बसेस बिनधास्तपणे माळशिरस बसस्थानकात न येता बायपासने सुसाट धावत असताना पाहण्यास मिळत आहेत. प्रवासी मात्र बसस्थानकात डोळे लावून एसटीची वाट पाहत असल्याचं चित्र आहे. अशा अनेक डेपोंच्या एसटी बसेस स्थानकात येत नाहीत. याबाबत प्रवाशांकडून नाराजीची भावना व्यक्त करण्यात येत आहे. अशा बाहेरून जाणाऱ्या बसेसवर कारवाई करण्यात येणार का, हा प्रश्न प्रवासी वर्गातून निर्माण होतोय व ऐकण्यास मिळत आहे. तसेच या बायपासवर पहाटेच्या वेळी फिरायला येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना बायपासवरील पथदिवे गेली बरेच दिवस झालं बंद अवस्थेत आहेत. या बंद पथदिव्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय अंधाराचा फायदा घेऊन चोरी करणाऱ्यांकडून चोरीची शक्यताही नाकारता येत नाही. कशावरून संबंधित विभागाने हे पथदिवे बंद केलेत, ते त्वरित चालू करावेत अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. तसेच बाहेरून जाणाऱ्या एसटी बसेसवर कारवाईची मागणीसुद्धा करण्यात येत आहे. या बाहेरून जाणाऱ्या एसटीमुळे प्रवासी ट्रॅव्हल्सने वाहतूक करणे पसंत करीत आहेत. जत, सांगोला भागातून अनेक ट्रॅव्हल्स पुणे मुंबईसाठी वाहतूक करीत असून वाजवी दर, योग्य सेवा यामुळे प्रवासी ट्रॅव्हल्स वाहतुकीला पसंती देत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.